नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील धीरजलाल फकीर पटेल शिवम कन्स्ट्रक्शन्स कंपनीत अकाउंटंट होते. सोमवारी दुपारी कंपनीतील अंकित संजय अग्रवाल यांनी पंधरा लाख रुपये कपाटात ठेवण्यासाठी दिले, परंतु धीरजलाल पटेल हे पंधरा लाख रुपये घेऊन फरार झाले अशी तक्रार अग्रवाल यांनी दिली होती. दोन दिवस शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. त्यानंतर शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीचे जुगलकिशोर रमेशचंद्र अग्रवाल यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. नातेवाईकांनी धीरजलाल पटेल यांचा शोध घेतला असता त्यांचं प्रेत दमण येथील दुधने कांचा येथे मिळून आले. प्रेत शवविच्छेदन करून थेट नवापूर पोलीस ठाण्यात आणले. यावेळी कन्स्ट्रक्शनचे रमेशचंद्र अग्रवाल यांनीच घातपात केल्याचा आरोप करत नातेवाईकांनी लेखी तक्रार दिली.
तरी लास्ट लोकेशन आहे असं पोलिसवाल्यांनी सांगितलं. मग त्यांनी शोध कशाला घेतली नाही? ते गेले नाही, आम्हाला सुद्धा जाऊ दिला नाही.
तुला काय माहिती का, बाहेर राज्यात जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, परवानगी घ्यावी लागते ना, बाहेर राज्यात जायला परवानगी घ्यावी लागते.
आम्हाला कशाला जाऊ दिला नाही? अरे बाहेर
तयार होतो आम्हाला तर जाऊ दिलं असतं, आम्हाला
असं थोडी
आम्हाला जाऊ दिलं असतं ना,
आमच्या नेत्याकडून बोलवलं.
तुमची अडचण आहे.
आम्हाला जाऊ दिलं असतं ना.
आम्हाला बाहेर राज्यात जाण्यासाठी एस पी साहेबांची परवानगी घ्यावी लागते.
त्या सेठच्या सर सर
अरे त्याला प्रोसिजर आहे काहीतरी,
सर मी काय म्हणतो, सेठ त्याला फोन करून बोलताय, तो अग्रवाल त्याला फोन करून बोलतोय असं करा तसं करा.
काहीतरी प्रोसिजर आहे ना रे. त्याचा काय संबंध बोलायचं? पोलीस त्याच्या हिशोबाने तपास करणार, त्यांच्या हिशोबाने तपास करणार.
आमच्या आमच्या समोर फोन करत आहे.
कायद्यामध्ये जी प्रोसेस असते ती फॉलो करून आम्ही करणारच आहे ना.
मारण्याचा हक्क काय ते तर सांगा आम्हाला, आम्हाला तर कळा, तुम्हाला समजत असेल तर आम्हाला सांगा, मारत कशाला ते सांगा, मारलं कशाला ते तर सांगा आम्हाला बस.
वडील फरार होते तर मुलाला कशाला मारला?
त्याला कशाला मारलं ते सांगा आम्हाला.
मुलाला कशाला मारला? कशाला मारला?
महाजन सरांनी मारलं.
बोलवा ना त्या सरांना, बोलवा ना मग
मर्डर झाला आहे आमच्या काकाची, आमची पोळी इथे आमच्या काकांची.
त्या महाजन सरांना बोलवा ना.
मर्डर झाला, मर्डर कुठे झाला?
हा? आम्हाला कुठे पण कुठे पण झालं असेल ते तुम्ही शोध काढा आता.
मर्डर कुठे झाला?
कुठे पण झालं आता तुम्ही शोध काढा.
तुमचं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. मी काय म्हणतो, तुमची ईडी तिथं दाखल आहे बरोबर, ते तिथून तपास चालू आहे, बॉडी तिथे पाहिजे ना.
पित्याच्या छत्र हरपलेल्या मुलाला मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर व घातपात केलेल्या व्यक्तींवर कारवाई होत नाही तोपर्यंत अंतिम संस्कार करणार नाही असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी केला.
सेठ को बुलाओ, सेठ को बुलाओ, अरे सेठ को बुलाओ, अरे क्या ये सेठ को बुलाओ, अरे बोलते के सेठ को बुलाओ, अरे क्या इधर से करते? हाँ नहीं नहीं, सेठ को बुलाओ, सेठ को बुलाओ. हाँ जो हजार सेटल हजार. हा हा, काय म्हणणं आता म्हणता म्हणणं बरोबर आहे म्हणणं. हा हा.
हा. पन्नास हा, पन्नास लाख.
कायदेशीर काय त्यांचा मुलगा मेलेला आहे ना, कायदेशीर काय कायदेशीर केला असता तर झाला नाही असता.
हा, सेठ को बोला.
कायद्याची प्रोसेस आहे ती करतोय बघा.
तुम्हाला न्याय भेटेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा, कसं काय न्याय केव्हा भेटेल?
न्याय भेटणार का?
हा, केव्हा भेटेल न्याय? हा, निर्दोषाला मार खूप केला. हा, निर्दोषाला मार खूप कशाला केला? बोलवा ना त्याला. ज्याने मारला त्याने बोला. बोला, अगोदर नाही, त्याने बोलवा, नंतर आम्ही जाणार. ज्याने मारलं त्याने बोलवा.
तक्रार दाखल करतोय आपण.
हा, नाही नाही, पण अगोदर त्याला बोलवा.
असं नाही राहते लगेच न्याय काय ते काय आपण तक्रार दाखल करतोय ना, आपण तक्रार दाखल करत नाही का?
हा, काय काय? अरे नाही काय, तुम्हाला न्याय माहिती आहे का? हा हा हा, गुन्हेगार आहे का तो मुलगा? गुन्हेगार आहे का? मग कशाला आणलं त्याला?
अहो मी काय, तुम्ही तक्रार देताय, तक्रार घेतो ना आम्ही.
हा, नाही, पण ते बिना बिना गुन्हेगार कसं काय कोणाला आणला?
अजून काय करायचं सांगा. नाही तक- अरे तुम्ही तक्रार द्या, तुम्ही तक्रार घेतो ना, तक्रार घेतो ना तक्रार.
तक्रार काय? तक्रार कोण आहे? जो व्यक्ती फरार झाला ते- त्याला तुम्हाला पा- शोधण्याची वेळ नाही मिळाली, तुम्ही पुरायला आणलं इथे ना.
बुला बुला के मार रहे तुम. हाँ? गरीब का गुनाह नहीं तो भी बुला बुला के तुम मार रहे.
काय थांबा ना,
हाँ, सेठ को बुलाओ.
सेठाला बोलवा. नाही जाणे का? सेठ को बुलाओ.
हाँ, जाएंगे नहीं हम, हमको कानून होना इधर.
हा,
बराच तासांपर्यंत मृतदेह पोलीस ठाण्याच्या समोर ठेवून आक्रोश केला. रविवारी संध्याकाळी पोलीस स्टेशनच्या आवारात पटेल यांचे मृतदेह दमणहून आणून नातेवाईकांनी प्रचंड गदारोळ व आक्रोश केला. मारहाण करणारे नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक महाजन यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मयत वडिलांचा प्रेतावर अंतिम संस्कार करणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला.
તારા હાથ હું કર્યું ને બોલ.
ધ્રુવ ધ્રુવ નામ છે મારા પપ્પા ને અને મને બોલાવીને મારે પૂછતાછ કરતા કરતા બધું એ લોકો તો કોપરેટ કરે તો બી મારે એ લોકો એ લોકોને બધી લોકેશન કીધેલી હતી તો બી એ લોકો હોય અને મને માર માર કરતા હતા.
त्यानंतर पोलिसांनी लेखी तक्रार घेतली. त्यानंतर चिंचपाडा येथील सरपंच राहुल पाडवी व माजी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, राजेश गावित, रमेश वसावे यांनी मध्यस्थी केल्यानंतर मृतदेह हा नातेवाईकांच्या ताब्यात घेऊन चिंचपाडा इथं रवाना झाले. दरम्यान पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमा झाली होती. महिला देखील आक्रमक झाल्या होत्या. रात्रीच धीरजलाल पटेल यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. या संदर्भात पोलीस काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
મારા છોકરા પર છે ને આ અ, અ, રમેશ રોશનલાલ અગ્રવાલે આરોપ મૂક્યો છે કે પંદર લાખ રૂપિયા લઈને ફરાર થઈ ગયો છે. હા હા, તો આ- આજે છે તો આ મારા છોકરાનું અમને ડેડ બોડી મળી છે. હા, તો ફ- પંદર લાખ જો ફરાર અ, લઈને હારી ગયો, અ, ફરાર થઈ ગયો, તે પહેલાં એણે અ, શનિવારે પચાસ લાખ રૂપિયા રોકડ કેસ નંદુરબાર ભરી આવ્યો. હા, અને પછી સોમવારે આવી ઘટના ઘટી. હા, અને હમ, જ્યારે પંદર પચાસ લાખ રૂપિયા એ છોક- છોકરો છે તો એના જે કંપની કે જે હશે જેને પેમેન્ટ કરવાનું તેને રોકડા આપી આવ્યો પચાસ લાખ.
કોણ આરોપ કરે?
હે?
કોણ આરોપ કરે એના?
શેઠ લોકો આપે.
શેઠનું નામ હું?
હા, રમેશચંદ્ર રોશનલાલ અગ્રવાલ.
પછી કેવું ને કેવું ને તમે?
હા, તો એણે એમણે એમ કહ્યું કે ભાઈ તમારા, હા, બસ અમારે કેમ, હા હા એક હા. એકને મારી નાખ્યો.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.